नमस्कार, आज मी खेबवडे इथं आलेलो आहे दत्तात्रय पाटील यांच्या प्लॉटवरती. तर यांना आपण एक 7-8 दिवसापूर्वी ऑल-इन-वन हे ह्या सोयाबीन पिकासाठी दिलं होतं. तर त्याचा काय रिझल्ट आला हे आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घ्या. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव जरा मोठं. आपलं नाव?
संस्कार दत्तात्रय पाटील.
बरं, आता तुमच्या हातामध्ये जे ऑल-इन-वन ही टॉनिक आहे, हे तुम्ही किती दिवसापूर्वी वापरलं ते?
म्हणजे 8 दिवसा.
8 दिवसाच्या पाठीमागं वापरलं ते. मग वापरल्यापासून तुम्हाला असा काय फरक वाटतो याच्यात?
म्हणजे वापरच्या अगोदर बारकं होतं.
लहान होतं.
हां, लहान होतं आणि आता मोठं आणि पानासनी जास्त हे.
काळोखी, रुंदी वाढलेली आहे. बरं, आता हे तुमचं रान पूर्ण हे बुरुंबाचं आहे. मग ह्या बुरुंबाच्या रानात ह्याच्या आधी असा सोयाबीन येत होता काय तुमचा, म्हणजे एवढ्या ह्या 20-25 दिवसाच्या पिरियडमध्ये?
नाही नाही.
यायला नव्हतं ना? म्हणजे हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहे?
आहे.
मग पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल?
म्हणजे वापरावं आणि चांगला
चांगला रिझल्ट आहे. तर यांनी आपल्या ऑल-इन-वनला जी माहिती दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभार आहे.